गावातील खाजगी घरात सुरू असलेले रेशन दुकान अखेरीस ग्रामस्थ मंडळांच्या गोडाऊनमध्ये स्थलांतरित. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. नवीन वर्ष व श्रीरामनवमीच्या पावन मुहूर्तावर तालुक्यातील नंदाणे गावच्या सरपंचांच्या खाजगी घरात गेल्या दहा वर्षापासून चालू असलेलं स्वस्त धान्य रेशन दुकान ग्रामस्थांच्या विरोधामुळे स्थलांतरित करण्यात आले. धुळे ग्रामीणचे विद्यमान आमदार राम भदाणे यांच्या विशेष सहकार्यामुळे अखेरीस ग्रामस्थ मंडळ या हक्काच्या गोडाऊनमध्ये स्थलांतरित झाले. गेल्या नऊ ते दहा वर्षापासून गावचे स्वस्त धान्य रेशन दुकान सरपंच यांनी आपल्या घरात चालवून सर्वसामान्य लाभार्थींना असं दाखवलं जात होतं की हे रेशन दुकान आमचंच आहे व आम्ही तुम्हाला धान्य देत आहोत. याबाबतीत अशिक्षित गरिबांना काहीही कल्पना नव्हती. जर तुम्ही आमच्या बाजूनं मतदान केलं नाही तर रेशनचं धान्य देणार नाही असं धमकावून त्यांच्यावर कुठलीही निवडणूक आली की संबंधितांकडून दबाव तंत्राचा वापर केला जात होता. या दबावामुळे तर त्यांनी दोन हजार बावीस ग्रामपंचायत निवडणूक अवघ्या सतरा मतांनी जिंकली. अवघ्या दोन वर्षात गावकऱ्यांना काही गोष्टी बघायला मिळाल्या. संबंधितांना एसीबी पोलीस विभागाकडून त्यांना ग्रामपंचायत एनओसी प्रकरणात दोन लाखांची लाच घेताना रंगेहात पकडले. गावकऱ्यांचं रेशन दुकान अगोदर या लाचखोर लोकांच्या घरातून काढायचं म्हणून गावकऱ्यांनी लढा सुरू केला. अखेरीस खाजगी घरातून रेशन दुकान गावच्या ग्रामस्थ मंडळ गोडाऊनमध्ये स्थलांतरित करण्यात आले. शिवाईदेवी यात्रा पूर्वनियोजनासाठी बैठक घेण्यात आली. छायाचित्र सलीम कुरेशी, शिवणा. सिल्लोड तालुक्यातील शिवणा येथील ग्रामदैवत श्री शिवाई देवीच्या तेरा एप्रिलपासून सुरू होणाऱ्या चैत्री यात्रेच्या पार्श्वभूमीवर प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या प्रमुख उपस्थितीत मंगळवार सकाळी अकरा वाजता बैठकीचं आयोजन करण्यात आले होते. या बैठकीस अजिंठ्याचे उपनिरीक्षक धम्मदीप काकडे, पोलीस नाईक विकास लोखंडे, बीट अंमलदार संदीप कोतकर, बाबा चव्हाण, मंडळ अधिकारी विजय शेळके, तलाठी रवींद्र कुलकर्णी, उपसरपंच डॉक्टर सलमान खान, संस्थाचे अध्यक्ष सुभाष होळकर यांच्यासह सर्वांची उपस्थित. मंदिरात होम हवन, धार्मिक हवन व मिरवणूक, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, रेवड्यांची उधळण, बारागाडे ओढण्याचा कार्यक्रम, बालाजी महाराजांच्या पाच दिवस चालणाऱ्या पंक्ती व भल्या पहाटे गावातून निघणारी आई श्री शिवाई देवीची स्वारी या सर्व कार्यक्रमांचं नियोजन करण्यात येणार आहे. या बैठकीस गळवाले, बारागाडे व वगदी चालक, मंगलवाद्य व डफवादक, तगतराववाले, दुकानदार, व्यावसायिक यांनी उपस्थित राहावे असं आवाहन श्री शिवाई देवी व श्री बालाजी संस्थांतर्फे करण्यात आलं आहे.
निमित्ताने बालाजी उत्सव असू द्या किंवा मग ते बारा गाडी जे काय तुमचा कार्यक्रम आहे तर ते आज पावे तो शांततेतच झालेले आहेत, याच्यात तीळ मात्र शंका नाही. आणि या कार्यक्रमामध्ये सर्व जाती धर्माचे लोक इन्व्हॉल्व करतात होळकर साहेब, आणि पूर्ण गाव आहे. त्याच्यामुळं असं काही वेगळं या ठिकाणी कायदा सुव्यवस्थेचं स्वरूप या ठिकाणी येणार नाही ही आम्हाला खात्री आहे. पण तरीसुद्धा महिलांचं प्रमाण जास्त असणार आहे, पंधरा ते वीस हजार.